आणला नाही. माझ्यावर आरोप झाले, माझी चौकशी अकरा महिने झाली. माझी स्वतःची मागणी आहे की हा अहवाल महाराष्ट्राच्या जनतेसमोर आला पाहिजे. मी वारंवार Devendrafadnavis यांना पत्र लिहिलं, एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिलं, या दोघांनी या पत्रावरती दखल न घेतली. मी शेवटी राज्यपालांना पत्र लिहिलं, पण कोणत्याही माझ्या पत्राची दखल न घेता हा तीन वर्षापासून जो राज्य शासनाकडे अहवाल पेंडिंग आहे, पडलेला आहे, तो जनतेसमोर आणावा, जेणेकरून जनतेला कळेल की माझ्यावर जे आरोप झाले होते त्याच्यात काय सत्यता आहे. हा जेव्हा अहवाल देण्यात आला होता त्यावेळेस राज्य शासनातर्फे जी माहिती वर्तमानपत्राला देण्यात आली होती त्याची कटिंग सुद्धा मी ते जोडल्या. त्यामध्ये सुद्धा म्हटलं होतं की चांदीवाल आयोगाने संपूर्ण अहवालाची सखोल चौकशी केल्यानंतर, संपूर्ण तपासणी केल्यानंतर, अकरा महिने अनेक स्टेटमेंट घेतल्यानंतर, सर्व कागदपत्र पाहिल्यानंतर त्यांनी अनिल देशमुखांना क्लीन चिट दिली असं सर्व वर्तमानपत्रामध्ये मी वाचलं स्वतः. त्याच्यामुळे हा चौदाशे पानाचा अहवाल, कोणाकोणाचे स्टेटमेंट्स आहे, काय आहे, या सर्व गोष्टी जनतेसमोर आल्या पाहिजे. या दृष्टीनं आता मी केलेले सर्व प्रयत्न मला कुठे यश आलं नाही. Devendrafadnavis नी हा अहवाल जाहीर केला नाही, एकनाथजींनी नाही, राज्यपालांना सुद्धा लिहिलं. त्याच्यामुळे आता आमचे सहकारी, आमचे मित्र असीम सरोदे साहेबांना, ऍडव्होकेट असीम सरोदे साहेबांना विनंती केली की आता शेवटला पर्याय म्हणून आपण कोर्टामध्ये जाऊ आणि कोर्टामध्ये जाऊन कोर्टाला सांगू की हा तीन वर्षापासून अहवाल राज्य शासनाकडे पडलाय, तो त्यांनी जनतेसमोर आणावा. त्याच्यामुळे नोटीस, कायदेशीर नोटीस आज ऍडव्होकेट असीम सरोदे यांच्या माध्यमातून आम्ही राज्य शासनाला दिली आहे, Devendrafadnavis ला दिली आहे गृहमंत्री म्हणून, कारण की त्यांच्याच खात्याकडे तो अहवाल पडलेला आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांना दिली आहे आणि सचिव, मुख्य सचिव आहे त्यांना सुद्धा आम्ही नोटीस दिली आहे. त्यांनी त्याचं कॉग्निजन्स घ्यावा आणि कारवाई करावी. यानंतर आम्हाला कोर्टामध्ये हे संपूर्ण प्रकरण न्यावं लागेल.
त्यापर्यंत पोहोचली तर ती जनतेला कळेल सुद्धा.
मी अजून अहवाल पाहतो नाही. मी वर्तमानपत्रामध्ये अहवाल जेव्हा जस्टिस चांदीवाल साहेबांनी राज्य शासनाला दिला, तो देताना राज्य शासनातर्फे जे काही मीडियाला ब्रिफिंग झालं, त्या ब्रिफिंगमध्ये असं माझ्या वाचण्यात आलं की अनिल देशमुखांना त्या अहवालामध्ये क्लीन चिट देण्यात आलेली आहे. एक मिनिट.
पेपरमध्ये बातम्या आल्या ते लावल्या त्याच्यासोबत त्याच्यासोबत.
पेपरमध्ये ज्या बातम्या आल्या होत्या त्याच्यामध्ये सोबत जोडलेल्या आम्ही त्या वर्तमानपत्राची बातम्या आहे, लोकसत्तेला आहे, महाराष्ट्र टाइम्सला आहे, टाइम्स ऑफ इंडियाला आहे, सगळ्या वर्तमानपत्रामध्ये आहे. या त्याच्यामुळे माझी जे काही असेल, जे काही चौदाशे पानाच्या अहवालामध्ये असेल, ज्यांचे ज्यांचे स्टेटमेंट असेल ते सगळं जनतेसमोर येईल ना.
म्हणजे माझ्या चौकशीचा अहवाल मी स्वतः आग्रह करतोय, राज्य शासन तो स्वतः तो स्वतः जनतेसमोर ठेवायला पाहिजे.
त्यांचा प्रश्न असा आहे की तो दाबून का ठेवला?
का हा नेमकं काय
त्याच्या त्याच्या मागचं काय कारण आहे?
आता त्याच्या मागचं कारण बहुतेक त्या अहवालामध्ये माझ्याबद्दल क्लीन चिट दिली असणार असं माझ्या कानावर आहे. त्याच्यामध्ये Anildeshmukh कुठेही दोषी नाही हे अहवालामध्ये आहे असावं, नाही तर राज्य शासनाला अहवाल द्यायला काही हरकत नाही ना. त्याच्यामध्ये माझ्या विरुद्ध जर काही असेल तर ते सुद्धा जनतेसमोर यायला पाहिजे. माझी मागणी माझ्या विरुद्ध असेल ते यायला पाहिजे. आणि त्या अहवालाचं शेवटी निष्कर्ष काय, काय फाइंडिंग आहे, अकरा महिन्याचा अहवाल चौदाशे पानामध्ये काहीतरी निष्कर्ष असेल. आणि माझ्या माझ्या चौकशीचा अहवाल मी मागणी करतोय.
सर,
माझी अकरा महिने चौकशी झाली, जस्टिस चांदीवाल साहेबांनी चौकशी केली, कोर्टाने सगळ्यांचे स्टेटमेंट घेतले.
जून दोन हजार बावीस मध्ये अहवाल सादर करण्यात आला, ऑगस्ट मध्ये सरकार बदललं. नेमकं काय या एवढा विलंब का लागला? उद्धव ठाकरे सरकारकडे हा अहवाल सादर केला होता, त्यांना का नाही करता आला?
साहेब, अहवाल हा अधिवेशनामध्ये सादर होतो, त्या दरम्यान अधिवेशन झालं नाही. कोणताही अहवाल हो हा टेबल करावा लागतो, जेव्हा आमचं अधिवेशन होतं तिथे टेबल करावा लागतो with A T R, action taken report.
आम्ही मध्ये लिहिलं.
पण त्या मधल्या काळामध्ये आणि कसं अहवाल सादर केल्यानंतर महिन्या दोन महिन्यात सरकार पडण्याची प्रक्रिया चालू झाली ना. आमचे आमदार पळून कुठे कुठे गुवाहाटी बिवाहाटी सगळे आमदार त्या सगळ्या धावपळीत होते. पण आता या सरकारकडे तीन वर्षापासून गृह खात्या गृह खात्याकडे अहवाल पडलेला आहे.
प्रश्न असा आहे,
सांगितलंय मी, क्रोनॉलॉजी दिली आहे की हा अहवाल केव्हा सादर झाला, त्याच्यानंतर कसं सरकार गडगडायला लागलं, मधल्या काळामध्ये अधिवेशन झालं नाही, आणि आता तीन वर्षामध्ये सातत्याने जे काही पाच सहा अधिवेशन झाले त्या प्रत्येक अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित केला या अहवाल जनतेसमोर येऊ द्या. सरकार हा चांदीवाल जस्टिस चांदीवाल अहवाल माझ्या विरुद्ध माझ्या विरुद्धच्या चौकशीचा का जनतेसमोर देत नाही हा मला प्रश्न आहे. त्याच्यामुळे माझी विनंती राहील की राज्य अनिल देशमुखांना सत्तेत घ्यायचा तीन वर्षापूर्वी यांनी प्रयत्न केला. मला सांगितलं होतं त्यांनी की हे ॲफिडेविट करून द्या तुमच्या उद्धवजी ठाकरेच्या विरुद्ध, आदित्य ठाकरे विरुद्ध, अजित पवारांविरुद्ध, अनिल परबच्या विरुद्ध. तीन वर्षापूर्वी गोष्ट सांगतो मी. तीन वर्षापूर्वी जर मी ॲफिडेविट करून दिलं असतं Devendrafadnavis यांनी सांगितल्याप्रमाणे, Devendrafadnavis नी माझ्याकडे एक त्याचा अतिशय जवळचा माणूस पाठवला. त्यांनी माणूस पाठवून त्यांनी त्या समित कदम, त्याचा अतिशय जवळचा मित्र देवेंद्र फडणवीसचा, ते समित कदम माझ्याकडे आले. त्यांनी माझं देवेंद्र फडणवीसशी बोलणं करून दिलं. बोलणं करून दिलं आणि त्यांनी सांगितलं की Anildeshmukh साहेब, तुमचा या संपूर्ण प्रकरणामध्ये काही दोष नाही, आम्ही तुम्हाला मदत करतो. Devendrafadnavis बोलली माझ्याशी.
दोन दिवसांनी त्यांनी एक एनव्हलप माझ्याकडे पाठवलं, सील्ड एनव्हलप. त्या सील्ड एनव्हलप मध्ये कोणावर कोणते आरोप करायचे, उद्धव ठाकरेवर मी अपडेट करून द्यायचं, असा आरोप मी खोटा आरोप उद्धव ठाकरेवर करायचा की उद्धव ठाकरे यांनी मला गृहमंत्री म्हणून बोलावलं त्यांच्या वर्षा बंगल्यावर आणि सांगितलं की Anildeshmukh, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, तुम्ही मला तीनशे कोटी रुपये जमा करून द्या, असं मी खोटा आरोप उद्धव ठाकरेवर करायचा, असं मी अफिडेविट करून द्यायचं. त्याचबरोबर आदित्यथाकरे आदित्यथाकरे यांनी दिशा सालियानवर रेप केला आणि तिला बाल्कनीतून ढकलून दिलं, असं मी अफिडेविट करायचं, असं आदित्य ठाकरे मी खोटा आरोप लावायचं, हे अफिडेविट करून द्यायचं. अशा पद्धतीनं मला त्यांनी Devendrafadnavis यांनी अफिडेविट तीन वर्षापूर्वी करून द्यायला सांगितलं. मी त्यांना सांगितलं की अशा पद्धतीनं Anildeshmukh कोणावर खोटे आरोप करणार नाही, तुम्हाला जी कारवाई करायची माझ्या ती करा. मी ज्या दिवशी Devendrafadnavis यांनी सांगितल्याप्रमाणे अफिडेविट करण्यासाठी तीन वर्षापूर्वी नकार दिला, त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्यावर सीबीआयची पहिली रेड झाली.